तर मित्रांनो, माझे नाव कौस्तुभ Shailesh Rane आहे आणि आज आम्ही आलो आहे कणकवलीच्या रेल्वे स्थानकावर. बघा, इथे इथे प्लॅटफॉर्मचे आणि हे सगळं नवीन केलं आहे. आधीचं बघितलं असता तर ह्याच्यापेक्षा खूप चांगलं केलं, पन्नास पटीने खूप चांगलं केलं.
प्लॅटफॉर्मकडे जायचा रस्ता,
हा प्लॅटफॉर्म आणि इथून इथून एंट्री करायची, इथून डायरेक्टली आहे.
एंट्री.
इथे झाडं पण आहेत.
ही परी पण आली आहे.
कणकवली स्टेशनचा एकदम काया पालट केला तर इथे बघू शकता सगळीकडे पेंटिंग इथे
छत्रपती शिवाजी महाराज. हे आंगणेवाडीचं मंदिर आहे.
आणि हे गेटवे ऑफ इंडिया आहे. ते ते गण गणपतीचा चित्र पण काढलंय. माकड, बेडूक या सगळ्यांचे इथे चित्र आहे. आणि ज्या
हे माझ्या ड्रॉइंग सरांचं.
सगळ्यात फेमस फेमस प्लेसेस आहेत सिंधुदुर्गामध्ये त्याच्या इथे फोटोज लावले आहेत. म्हणजे वेंगुर्ला तालुका, मालवण तालुका,
ते कोणतं आहे सांगू? इकडे गेलेलो आपण.
गणपती मंदिर, हां
रेडी गणपती, आरवली वेतोबा, वेंगुर्ला बंदर, सागर रेस्ट हाऊस, इकडे गेलेलो बघ वस्तू.
माझे अजूनपर्यंत आहे.
आणि मालवणमध्ये पण आपण गेलेलो.
सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट मालवण,
सिंधुदुर्ग, राजकोट किल्ला इकडे पण दाखवलं आहे. मालवण बंदर, देवबाग.
माल
अनेक लोक इकडे येऊन सेल्फी काढतात आहे, फोटो काढतात आहे. हे देवगड बंदर आहे. हे कुणकेश्वर मंदिर फेमस, हे कसबादेवी मंदिर, इकडे पण आपण गेलो होतो ह्याशीच.
विडवा हम्म
आणि हे देवगडचं भाग,
आणि हा कणकवली तालुकाचा
कणकवली तालुका, भालचंद्र महाराजांचा मठाचा स्वयंभू मंदिर, हे सावडावचा धबधबा आणि हा फोंडा घाट फेमस.
बालचंद्र महाराजांचा स्वयंभू मंदिर आहे. वाटतं सिंधुदुर्गाचा मांगल दिसतं सिंधुदुर्ग महाराष्ट्राचा.
शुक्रवारी कालच म्हणजे याचं उद्घाटन झालेलं आहे. मस्त सुशोभीकरण केलेलं आहे.
सकाळी
कणकवलीचा स्टेशन परिसर खूप सुंदर झालेला आहे.
आणि हे
आशा करतो कणकवली स्टेशन पण सुंदर होईल लवकरच. आणि ठे प्लॅटफॉर्मवर शेड दाखवण्यात.
आणि हे हे जे स्थानक आहे त्यांचं उद्घाटन साडे दहा वाजता सकाळी काल हे उद्घाटन झालेलं आहे. आज
प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावले आहे, रिक्षा स्टँड, रिक्षा स्टँड.
नो पार्किंग.
मूर्ती स्थापन व्हायची आहे.
गोठण देव प्रसन्न
ब्राह्मण मित्र मंडळ.
गोठण देव प्रसन्न ब्राह्मण देव मित्र मंडळ.
आर्टिफिशियल फुलांची सजावट.
आणि ते लँटर्न्स लावले पुन्हा फ्लावर्स आर्टिफिशियल.
हम्म.
अजून देवगड मधले काही प्रसिद्ध ठिकाण.
हे वैभववाडी, आईच्या मामाचं गाव, मम्मीच्या मामाचं गाव तुमच्या.
आता वैभववाडी
आम्ही नाचणे धबधबा बघितलाय, भुईवाडा
नाट्य
कुर्ली धरण, करूळ घाट, बाबडा, नापणे नापणे धबधबा आपण बघलाय.
घाट बघितलाय, करूळ घाट पण बघितलाय आणि कुर्ला कुर्ली धरण पण बघितलंय.
कुर्ली धरण पण तुम्ही गेलेलात वाटतं.
धरण पण बघ.
हो,
आणि करूळ घाटातूनच आपण येतो, बावडा पण आणि देवगड तालुका.
इकडचे सगळे
मिठबावचा पूल बघितलाय
मार्ग
हे आपण
आम्ही,
देवगड
आत्ताच हल्लीच जाऊन आलो देवगड बंदर.
देवगड बंदर पण बघितलाय.
आणि हे हे शंकर मंदिर, शंकराची मूर्ती कुठे गेली?
ही आहे शंकराची.
यस यस परफेक्ट.
आणि आम्ही इथे
त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे.
नो हे बघा, हे जे तुम्हाला छोटा फोटो दिसतोय इथून आम्ही ते लाईनला काय बोलतो झिप लाईनिंग केलेले आहे पप्पांनी.
Zip line, yes.
आणि हे बघा इथे बघू शकता, इथून झिप लाईनिंग केलेलं आहे. असं करून खूप इथपर्यंत होतं. हा इथपर्यंत एवढा मोठा झिप लाईन केलेला आहे बघा.
Kankavli, I love Kankavli.
आणि माझा एक इथे मित्र पण भेटला हा बघा,
अरे शाळेचा
हा बघा, ह्याचं नाव रुद्र आहे, हा माझ्याच क्लासमध्ये शिकतो.
<laughs> I love Kankavli. आणि सुंदर लहान मुलांची बाग पण करण्यात आलेली आहे.
विंदांची राणी बा,
विंदांची
विधानांची,
विंदा कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
विधानांची म्हणजे विद्वान लोक, विद्वान.
अरे विंदा करिंकर करंदीकर यांची बाग आहे.
आणि इथे राण राणी
रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून झालेली आहे विंदांची राणीची बाग.
ए चप्पल राव, चप्पल घाल, चप्पल घाल. हो, सगळं चिखलच आहे. थांब.
मस्त बाग बनवत आहे ती.
नंतर धुवूया.
सध्या चिखल झालाय पावसामुळे, तो गेलाय तिथे.
तेव्हा सगळं रंगलेलं आहे. तिकडं बघून येऊया ना आधी.
थांब रावी रावी कुठं जाते? सगळं सगळं तसंच आहे बा.
आणि इथे तिरंगा सुद्धा लावण्यात आलेला आहे. आता हवा नाही आहे. स्ट्रिक्ट परी कौस्तुभला कंट्रोलमध्ये ठेवते आहे.
नाही, अजिबात नाही, वाटत पण नाही.
<laughs> आणि हा आपला हात जगन्नाथ.
तिथे झालेला आहे.
कौस्तुभ परीचा बाकी आहे.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना. ता, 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 ता.